श्रावण सोमवार निमित्त तुंगारेश्वर व शिवशक्ती मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. हिंदी मराठीचा वाद मिटू दे, शंकराला घातलं साकडं. पवित्र श्रावण महिन्यात सोमवार निमित्त वसईतील तुंगारेश्वर मंदिर व विरारच्या शिवशक्ती मंदिरात हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या असून हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. तुंगारेश्वर पर्वत रांगामध्ये वसलेले तुंगारेश्वर मंदिर हे नैसर्गिक सौंदर्याने नटलेले असून श्रावण महिन्यात येथे मोठ्या प्रमाणात भाविक पायी चढून दर्शनासाठी येतात. यंदाही मोठ्या संख्येने महिला, पुरुष, तरुण मंडळी, लहान मुले यांचा उत्साह दिसून आला. विरार पूर्वेतील शिवशक्ती मंदिरातही श्रावण सोमवार निमित्त विशेष पूजा व अभिषेक करण्यात आला. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेला मराठी हिंदी वाद नष्ट होऊन सर्वांना एकोप्याने राहू दे अशी प्रार्थना येथील ट्रस्टींनी केली आहे.
आज शिवजींकडे काय मागणं केलं?
आज श्रावणी पहिला सोमवार आहे. दरवर्षी आम्ही या मंदिरात येतो, चांगल्या श्रद्धेने भावनेने येतो. खूप चांगलं वाटतं या मंदिरात येताना. म्हणजे कसं गर्दी असते, त्याच्याने आम्हाला म्हणजे येताना खूप बरं वाटते. असं सोमवारची श्रद्धेने भावनेने करतो. बस, जास्त मला बोलता येत नाही. हर हर महादेव, जय शंभू.
आज श्रावण पहिला सोमवार आहे, काय सांगाल?
आज या श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये सर्वांना पहिला या श्रावणी पहिल्या सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा आणि शिवशक्ती मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांना आम्ही एक संदेश दिलेला आहे. आम्ही महाकालकडे, शंकराकडे आमची हीच प्रार्थना आहे की या श्रावण महिन्यामध्ये का जो हिंदी मराठी वाद चाललेला आहे, मराठी में बोलो, हिंदी में बोलो, तर इथे सगळे उत्तर प्रदेश के जितने भी लोग आहेत, जेवढी पण माणसं आहेत, ते आमच्या भावासारखे आहेत, भगिनी आहेत, ते आमच्या बहिणीसारखे आहेत. तर हमारा शिवजी के पास यही प्रार्थना है कि हिंदी मराठी जो विवाद चल रहा है, जो झगड़े चल रहे, उसको मिटा दो और भाईचारे से सब रहे. शिवजी सबके है. उसी तरह यहाँ पर आए हुए लोग भी ये हमारे भाई बहन के जैसे है. महाकाल से हमारी यही प्रार्थना है कि हिंदी मराठी का जो भी झगड़ा है उसे मिटा दो.
आमचं शिव मंदिर आहे गडकापाडा, शिवशक्ती मंडळ. हे आमचं गडकापाड्याचं एक मोठं एक मंडळ आहे आणि नाव आहे इथे. इथे हजारो संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. सर्वांचे मनापासून आभार आणि या मंदिराला सहकार्य करतात ते आम्ही त्यांचे धन्यवाद धन्यवाद करतो.